सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुरंदरमध्ये भव्य रक्तदान शिबिर संपन्न, दोनशे छप्पन्न रक्त पिशव्यांचे संकलन. शिवाजी आप्पा पोमण मित्रपरिवार पुरंदर हवेली यांच्या वतीने पद्मविभूषण नामदार शरदचंद्र पवार यांच्या वाढदिव वाढदिवसानिमित्त गेल्या बावीस वर्षापासून सातत्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. स्वर्गीय शिवाजी आप्पा पोमण यांच्या पश्चात हा सामाजिक उपक्रम पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष राहुल गिरमे यांनी मागील पाच वर्षापासून कोणताही खंड न पडून देता मित्रपरिवाराच्या वतीने पुढे सुरू ठेवले आहे. या रक्तदान उद् शिबिराचे उद्घाटन नोबल हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर मंगेश लिंगायत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन दिगंबर दुर्गाडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष विजयराव कोलते यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. या शिबिरास भेट देऊन शुभेच्छा देणाऱ्यामध्ये माजी आमदार संजय जगताप, सुदाम अप्पा इंगळे, माणिकराव झेंडे, बाबूसाहेब माहूरकर, वामनभाऊ कामठे, विजय वडणे, रोहिदास कुंभार, जयदीप बारभाई, राजाभाऊ धुमाळ, शेतकरी संघटनेचे दिलीप अण्णा गिरमे, पंकज धिवार, बबनभाऊ टकले, संदीप जगताप, संदीप राऊत, साकेत जगताप, भानुकाका जगताप, गणेश होले, दिलीप झेंडे, एम के गायकवाड, गौरव कोलते, रामभाऊ बोरकर, सुरेश गिरमे, नाना सस्ते, बाजीराव इनामके, राजूशेठ पोमन या मान्यवरांनी या उपक्रमास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या उपक्रमास यशस्वी करण्यासाठी शिवाजी आप्पा स्वर्गीय शिवाजी आप्पा मित्रपरिवारातील ईश्वर बागमार, शिवाजी साळुंके, धोंडीबा कटके, अरुण खेनट, विनोद जगताप, सचिन वारगडे, संजय टिळेकर, मनुतात्या जगताप, रामभाऊ झेंडे, गणेश मोरे, मिलिंद जाधव, नवनाथ बोरावके, दत्ता राऊत, सुहास पोमन, मुन्ना टिळेकर आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या उप उपक्रमाला पुरंदर तालुक्यातील नागरिकांचा मोठा सहभाग लाभला. आपण पाहतात सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.
लिंगायत सर, जालिंदरभाऊ कामठे, विजयदादा कोलते आणि सर्वच उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी उद्घाटनाचं
थोडंसं तुम्ही पलीकडे करता. एक सेकंड सर.
यांनी आणावं अशी त्यांना विनंती करतो. आदरणीय शरदचंद्र पवार वाढदिवसानिमित्त भव्य अशा संचालक नोबल हॉस्पिटल, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे, मुश्रीफ माझे हस्ते भव्य अध्यक्ष आदरणीय विजयदादा कोलते आणि आपण सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले.
सरका सर, मागे सरका दादा, मागे सरका. प्लीज सर्वांनी इथे बघायचंय, इथे बघायचंय सर्वांनी.
आज लोकनेते आदरणीय पवार साहेब यांचं वाढदिवस औचित्य साधून जवळपास बावीस वर्ष सातत्यानं सासवड शहरामध्ये या जयप्रकाश चौकामध्ये आमचे सर्वांचे सहकारी मित्र शिवाजी आप्पा पोमण यांच्या पुढाकारानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस हे औचित्य साधून स्वर्गीय शिवाजी आप्पा पोमण मित्रमंडळाच्या वतीनं राहुल गिरमे यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पुढाकारामुळं हा कार्यक्रम आज जवळपास बावीस वर्ष सातत्य चालू आहे. खऱ्या अर्थानं रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्ताचा एक थेंब माणसाचा जीव वाचू शकतो. आपण पाहतोय अनेक ठिकाणी अपघात होतात आणि अपघात झाल्यानंतर खऱ्या अर्थानं रक्ताचा तुटवडा पडतो. हा अशा वेळेस जखमी व्यक्तींना त्या ठिकाणी रक्ताची अत्यंत गरज असते आणि म्हणून रक्त गेल्यानंतर त्या रक्तपेढीतून त्या माणसाला त्या गटाचं रक्त उपलब्ध होतं आणि म्हणून तुमच्या आमच्या रक्ताचा एक थेंब एखाद्या माणसाचं जीवदान वाचू शकतं आणि हे निमित्त असतं. आदरणीय पवार साहेबांच्या रूपानं हा कार्यक्रम गेली बावीस वर्ष शिवाजी आप्पांनी या तालुक्यात सुरू केला आहे. अनेक होतकरू तरुण या शिवाजी आप्पाच्या कार्यक्रमाला दाद देतात. पाचशेच्या वरती त्या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन बाटल्या जमा होतात. खऱ्या अर्थानं हे दुर्मिळ बाब आहे. रक्तदान कार्यक्रम घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, परंतु तरुण पिढी त्या ठिकाणी पुढे येत आहे. परंतु व्यक्तीचे संबंध शिवाजी आप्पांचे आणि मित्रपरिवाराचे संबंध त्या ठिकाणी तालुक्याचे असल्यामुळं शिवाजी आप्पाच्या आव्हानाला साथ देत अनेक तरुण सहकारी पुढे येऊन रक्त शिबिर करतात. राहुल गिरमे, ईश्वरजी बागमार असतील, शिवाजी साळुंके असतील, हे सर्व कार्यकर्ते शिवाजी आप्पाच्या जी भूमिका सुरू केली आहे, जे कार्यक्रम सुरू केला आहे त्याला पुढं साथ देतात. खऱ्या अर्थानं आपण सर्वजण त्या ठिकाणी रक्तदान एक थेंब माणसाचा जीव वाचवतो, म्हणून माझी विनंती या निमित्तानं ज्यांना शक्य आहे अशा सर्व रक्तदात्यांनी रक्तदान करून आदरणीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
आज माननीय शरदचंद्र पवारजी साहेब, जे महाराष्ट्राचं एकमेव अद्वितीय लोकनियुक्त असं प्रेम आहे त्यांच्यावर, त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिवाजी आप्पा पोमण मित्रमंडळ यांच्या वतीने व राहुल गिरमे मित्रपरिवाराच्या वतीने जे आज रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे व जे गेले एकवीस वर्ष अखंड चालू आहे, त्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं असे मी जाहीर करतो.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं लोकनेते कैलासवासी शिवाजी आप्पा पोमण यांनी रक्तदान शिबिर घेण्याचं जे आयोजन केलेलं आहे त्यातलं बावीसावं शिबिर आज रक्तदानाचं होतं आहे. कितीही मोठ्या दानापेक्षा रक्तदानाचं महत्त्व आणखीन मोठं आहे आणि रक्तदान केल्याने बिघडत काहीच नाही, लगेच रक्त येतं. खरं म्हणजे मी मगाशी सांगितलं की विहिरीचा जसा पाण्याचा उपसा करतो आणि लगेच पाणी येतं, तसं रक्तदान करणं हे आरोग्यासाठी हिताचं आहे. हा विचार घेऊन शिवाजी आप्पांनी सुरू केलेला उपक्रम राहुल गिरमे आणि त्यांच्या सहकार्यांनी अव्याहतपणे चालू ठेवलेला आहे. कसलंही निमंत्रण न देता दिवसभर शेकडो तरुण स्वयंस्फूर्तीने येतात आणि रक्तदान करतात. रक्तदानामधून जी तपासणी होते, कदाचित नाही रक्त केलं तरी बिघडत नाही, पण तपासणी केल्यानंतर त्याच्यावर उपाय करण्याची सुद्धा एक चांगली संधी मिळते. असा एक स्तुत्य असा उपक्रम पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुरू आहे. देशाचे नेते आदरणीय शरदरावजी पवार यांना मी शतायुषी व्हावेत अशी कल्पना व्यक्त करतो, अशी भावना व्यक्त करतो आणि शिवाजी आप्पांचं चिरंतर आपण स्मारक ठेवावं असंही सुचवतो. धन्यवाद.